MajheMarket चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. हा आपला नॉर्मली वीकली ॲनालिसिसचा व्हिडिओ असतो, परंतु या वेळेसचा वीकली ॲनालिसिसचा व्हिडिओ थोडा वेगळा असणार आहे. हा पूर्ण आठवडा म्हणजेच 3 मे ते 7 मे असा असला तरी सगळ्यात महत्त्वाचं काय आहे तर 3 आणि 4 मे. त्यानंतर एक वेगळी दिशा मार्केटसाठी असू शकते. या 2 दिवसातच या आठवड्याचं पूर्ण काही कामकाज अवलंबून असणार आहे. आता तुम्हाला जो सर्वे दिसतोय त्याच्यामध्ये काय झालेलं आहे की सर्वच्या सर्व ज्या एजन्सीज आहेत ना त्यांनी BJPला ॲटलिस्ट, BJP म्हणजेच NDA म्हणतो मी इथे, तर NDAला 350+ सीट दाखवलेले आहेत. जर हे अशाच प्रमाणात घडलं तर खूप मोठी उलाढाल मार्केटमध्ये तुम्हाला पाहायला मिळू शकते. असा डेटा खूप कमी वेळा पाहायला मिळतो, रादर पहिल्यांदाच पाहायला मिळतो की जर तुम्ही पाहिलं तर FIs खूप जास्त शॉर्ट पोझिशनने जूनमध्ये आलेले आहेत आणि याच्या अगेन्स्टमध्ये जर BJP 350 seat घेऊन येते, BJP म्हणजेच NDA जर 350 प्लस आणि BJP 330च्या प्लस जर राहते तर मात्र डेटा खूप दूरचा बनत आहे. म्हणजे जर तुम्ही अपसाईडचा विचार केला तर 24,000 आणि खाली विचार केला तर अगदी 21,000 इथपर्यंतच्या लेवल मार्केटमध्ये ओपन होत आहेत. जर याच्या उलट काही झालं तर आपण 21,000 ही लेवल पाहू शकतो. म्हणून पुन्हा एकदा सांगतो, लेवल आपण पुन्हा डिस्कस करूयात, पण या आठवड्यामध्ये महत्त्वाच्या 2 लेवलवरतीच फोकस करायचं आहे आपल्याला. त्या 2 लेवल आत्ता सांगतो आणि त्याच्याबरोबरच एक एक्झिट पोलसाठी, आता exit poll तर ऑलरेडी आलेला आहे, कदाचित आपल्याला सोमवारी चांगले गॅपअप पाहायला मिळू शकतं, त्यानंतरच्या महत्त्वाच्या लेवल काय असणार आहेत आणि दुसरं रिझल्टच्या दिवशी काय घडतंय यावरतीच फोकस करायचे. त्याच्यामुळे मध्ये जे काही सपोर्ट असतील, जे काही रेजिस्टन्स असतील ते कमीत कमी 3 आणि 4 या दिवशी वर्क करणार नाहीत हे लक्षात घ्यायचे. कितीही महत्त्वाचा सपोर्ट असला, कितीही महत्त्वाचा रेजिस्टन्स असला तरीही तो तुम्हाला ब्रेक होताना पाहायला मिळण्याची शक्यता आहे, ज्या पद्धतीचे सीट येतील त्यानुसार. आणि मग 4 नंतर आपल्याला क्लिअर डायरेक्शन होईल आणि मग आपण बाकीच्या लेवलविषयी मी मंगळवारी जो काही व्हिडिओ येईल किंवा बुधवारी त्यामध्ये डिस्कस करेल. याबरोबरच या आठवड्यामध्ये एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे, ती आहे IV crash. याचा खूप मोठा इम्पॅक्ट आपल्याला पाहायला मिळू शकतो. पहा, जर आता NDAला सध्याला जे दाखवत आहे 350, कदाचित याचा अपसाईडला तेवढा मोठा प्रभाव तुम्हाला सोमवारी पाहायला मिळणार नाही आहे. हा एक चांगले गॅपअप होईल, परंतु त्यामध्ये जर IV crash झाला तर तुमच्या ऑप्शनच्या प्राईस जी अपेक्षा तुम्ही घेऊन जाताय ना त्या वाढताना पाहायला मिळणार नाही आहे. त्याच्यामुळे मार्केट सस्टेन होणं खूप गरजेचं आहे आणि वरती क्लोजिंग आणि मग त्यानंतर रिझल्टला फोकस करूयात आपण. आता ज्या लेवल आहेत ना त्या एकदा पाहून घ्या. पहा, गेल्या काही दिवसांपासून म्हणण्यापेक्षा जवळजवळ 6-7 महिने झाले मार्केट या छोट्याशा रेंजमध्ये, जरी आपल्याला वाटत असलं 1000 पॉईंट तरीही निफ्टीसाठी हे जास्त नाही आहे. जेणे की सध्याला सगळीकडे किंवा बाकीच्या एजन्सीचा जर तुम्ही रिपोर्ट पाहिला तर इंडिया सगळ्यात फास्ट ग्रोविंग इकॉनॉमी आहे आणि जे की दिसते सुद्धा, पण त्या तुलनेमध्ये आपल्या मार्केटमध्ये तेवढे अपसाईडचा मूव आलेला नाही आहे. हे खरं तर या इव्हेंटसाठीच थांबून होतं. ती इव्हेंट आहे इलेक्शन. आता ही इलेक्शनची इव्हेंट संपणार आहे किंवा रिझल्ट येईल आणि जर मार्केटला अपेक्षित रिझल्ट आला तर याच्या रेंजमधून किंवा या रेंजमधून मार्केट बाहेर पडू शकतं आणि 1000 पॉईंट याच्यामधून बाहेर पडलं तर जवळजवळ इथून 2000 पॉईंटची रॅलीसुद्धा आपल्याला पाहायला मिळू शकते की जी लेवल येते 25,000ची, 25,000 उद्याच येईल किंवा या रिझल्टमध्ये येईल याची शक्यता थोडी कमी आहे. मग आपण आता कशा पद्धतीने अप्रोच करू शकतो?
आता आपण जिथे बंद आहोत 22,500, राऊंड फिगर 22,500च्या आसपास आपण बंद आहोत. सगळ्यात महत्त्वाची लेवल काय असणार आहे उद्यासाठी किंवा सोमवारसाठी, ती लेवल आहे 22,800. जर आपण 22,800च्या वरतीच गॅपअप होत आहे, ज्या पद्धतीचा exit poll आहे, जर 22,800च्या वरती गॅपअप होऊन थोडा वेळ सस्टेन करतोय तर डेफिनेटली आपण प्लॅन करणार आहोत या वीकच्या टार्गेटसाठी. ते टार्गेट असणार आहेत 24,000चे. मध्ये जी लेवल येते ती आहे 23,500. म्हणजे जसं तुम्ही 22,800च्या वरती सस्टेन होणार आहात, टार्गेट 23,500 आणि 24,000 असणार आहे. 23,500 आणि 24,000 हे टार्गेट तुम्हाला रिझल्टच्या दिवशी पाहायला मिळू शकतात. ते सुद्धा काही काळापुरते पाहायला मिळतील. असं नाही की मार्केट तिथे जाऊन सस्टेन होईल. कितीही चांगला रिझल्ट आला तरी एकदा मंगळवारी तुम्ही कोणत्या लेवलने मार्केटमध्ये जात आहे ना यावरती अवलंबून असणार आहे. 23,500 23,800मधून प्रॉफिट बुकिंग येते की 23,800 24,000. तुम्हाला वाटेल ही 200 पॉईंटची रेंज, पण इलेक्शनसाठी एवढीच मोठी रेंज तुम्हाला घेऊन चालावं लागणार आहे. अगदी काही मिनिटाच्या कॅन्डलमध्ये तुम्हाला 100-150 पॉईंटची मुवमेंट पाहायला मिळू शकते. त्याच्यामुळे या दोन लेवलवरती फोकस करा. इथे गेल्यानंतर ॲटलिस्ट काही प्रॉफिट बुक करा. जर तुम्ही बाईंग पोझिशनमध्ये असाल किंवा मंगळवारी रिझल्ट चांगला येतोय तरीही या लेवलला पोहोचताय तर प्रॉफिट बुक करा काहीतरी, किंवा नो लॉस तुमचं जे काय असेल तुम्ही ठरवलं जे स्ट्रॅटजी असेल त्याचा विचार करायचा आहे. आता सगळ्यात महत्त्वाची केस काय राहते, जर रिझल्ट खराब आला, जर रिझल्ट आता exit poll तर चांगले आलेत, पण जर रिझल्ट खराब आला तर कोणती लेवल पाहायला मिळू शकते? मग कदाचित जेवढं अपसाईड आहे ना त्याच्यापेक्षा डबल डाऊनसाईड तुम्हाला पाहायला मिळू शकते आणि ती शार्प असणार आहे. कारण का exit poll ज्या पद्धतीने आहेत, आपण ॲटलिस्ट या लेवलला म्हणजे 22,800 23,000च्या आसपास रिझल्टच्या दिवशी जाऊयात. पण जर रिझल्ट खराब आला ना तर आपल्याला उद्याच येईल अशातला भाग नाही की रिझल्टच्या दिवशी येईल अशातला भाग नाही आहे, परंतु अगदी या लेवलपर्यंत मार्केट येताना पाहायला मिळू शकतं आणि ती लेवल आहे 20,800. हायेस्ट ओपन इंटरेस्ट आपल्याला कुठे दिसतोय तर 21,000वरती, आणि म्हणजेच जवळजवळ 1,500 ते 1,750 पॉईंटचा फॉल इमिजिएट बेसिसवरती या वीकमध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे. मग तुम्ही जास्त कॉन्फिडन्स कधी येऊ शकतो तुम्हाला, ही जी रेंज आहे याच्या खाली मार्केट निघाल्यानंतर हे 300-400 पॉईंट सोडून रिझल्ट खराब आल्याच्यानंतर तुम्हाला इथेच अंदाज येऊन जाईल की काय करायचं आहे. परंतु महत्त्वाची जी लेवल आहे पुन्हा जर 22,400 किंवा 22,350 ही लेवल ब्रेक होताना पाहायला मिळाली तर तुम्ही डायरेक्ट 21,000चं टार्गेट ठेवून ट्रेड प्लॅन करू शकता. तुम्ही स्टॉपलॉस ट्रेल करायची आवश्यकता आहे त्या पद्धतीने तुम्ही नक्कीच स्टॉपलॉस ट्रेल करा, परंतु ॲटलिस्ट काही नाही तर 21,200पर्यंत तरी मार्केट तिथून खाली येणार आहे. त्यामुळे जास्त एक्सप्लेन करणार नाही आहे सपोर्ट रेजिस्टन्स, कारण का ते वर्क करणारच नाही आहे 3 आणि 4 तारखेला, ॲटलिस्ट 3 आणि 4 तारखेला. 3-4 तारखेनंतर आपण पुन्हा एकदा अनालाइज करूयात की कशा पद्धतीचा रिझल्ट आहे, जे exit poll दिसते तेच रिझल्टमध्ये कन्वर्ट झाले का. आता बऱ्यापैकी ते होताना पाहायला मिळते गेल्या काही वर्षांपासून म्हणा की जरी एखाद दुसऱ्या एजन्सीने जर विरोध दिला असतो तर आपण म्हणू शकलो असतो, पण ॲटलिस्ट नाही 350 तर 300 प्लस होण्याची शक्यता खूप जास्त आहे. म्हणजे जरी असं वाटत असेल की आता 350 नाही येणार बऱ्याच लोकांना, पण 300 प्लस होण्याची शक्यता खूप जास्त आहे आणि 300 प्लस हे एक स्टेबल गव्हर्नमेंट असू शकतं. फक्त आता या सीट किती येत आहेत त्यावरती अपसाईड अवलंबून असणार आहे, कारण का अपसाईड ऑलरेडी मार्केट इथे आलेलं आहे, इथे थांबेल, एका दोन दिवस टाइमपास करेल आणि मग नंतर अपसाईडलाच जाणार आहे मार्केट. त्याच्यामध्ये काही दुमत नाही. जर BJPचं गव्हर्नमेंट येते तर अपसाईडला जाणार आहे. फक्त आपण या आठवड्यासाठी या पद्धतीचा प्लॅन करू शकतो. महत्त्वाचं काय आहे, निफ्टीपेक्षा सगळ्यात चांगली संधी तुम्हाला कुठे मिळणार आहे तर ती बँक निफ्टीमध्ये मिळणार आहे. बँक निफ्टीसुद्धा तेच आहे, गेल्या काही दिवसांपासून रेंजमध्ये आहे, पण जिथे बँक निफ्टी ही अप्पर साईडची रेंज टेस्ट करून खालच्या दिशेने चाललेली आहे ना, तर बँक निफ्टी डाऊन साईडची रेंज टेस्ट करून वरती चाललेली आहे आणि बँक निफ्टीमध्ये खूप मोठी जागा शिल्लक आहे. लक्षात घ्या, बँक निफ्टीचं काळीज हे ससेसारखं असतं. अतिशय वेगवान मुवमेंट आपल्याला इथे पाहायला मिळू शकते. अगदी 55,000ची लेवलसुद्धा पाहायला मिळणार आहे. मी आता याच्यामध्ये सपोर्ट रेजिस्टन्स डिस्कस करत नाही आहे. जवळजवळ 18% किंवा 16%ची तेजी तुम्हाला अपसाईडला पाहायला मिळू शकते. ती लेवल आहे खरं तर 57,000, परंतु आपण अगदी 57,000चा विचार करण्यापेक्षा तुम्ही 55,000चं टार्गेट घेऊन चालू शकता. आता ज्या पद्धतीचे exit poll आहेत, कदाचित सोमवारी तुम्हाला गॅप अप ओपनिंगच 49,600च्या वरती पाहायला मिळू शकतं आणि जर याच्या वरती मार्केट सस्टेन होतं आहे ना, तर पुढच्या 2 दिवसामध्ये 1,500-1,500 2-2 हजाराची रॅली कंटिन्युअस बेसिसवरती आपल्याला पाहायला मिळू शकते. एक्झिट रिझल्टच्या दिवशी तर 3,000 ते 3,500 हजाराची रॅलीसुद्धा पाहायला मिळू शकते. याचं कारणही तसंच आहे, जर गव्हर्नमेंट रिपीट होतं आहे ना, तर सगळ्यात जास्त फायदा हा फायनान्स सेक्टरला असतो, कारण का त्यामध्ये स्टेबिलिटी असते, जे काही रूल्स अँड रेग्युलेशन्स चालू आहे, टॅक्स फॉर्मेशन जे आहे ते सेम राहतं, त्याच्यामुळे सगळ्यात जास्त फायदा हा याला होऊ शकतो. बाकी माहिती आहे तुम्हाला की काही सेक्टर आहे ज्यांच्यावरती बँका अवलंबून आहेत, बँकांचे कर्ज वगैरे ते माहिती आहेत, ते सेक्टरही माहिती आहेत, तो ग्रुपही माहिती आहे सगळ्यांना, तर त्याचाही परिणाम आपल्याला पाहायला मिळू शकतो. त्याच्यामुळे बँकिंग सेक्टरमध्ये एक चांगली तेजी आपल्याला पाहायला मिळू शकते. अगदी 55,000 ते 57,000पर्यंतसुद्धा घेऊन जाईल. मी डेली ॲनालिसिसमध्ये सांगेल उद्या की सोमवार आणि मंगळवारी काय अप्रोच असला पाहिजे, परंतु सध्याला म्हणजेच 49,000 किंवा अगदीच 50,000 ही लेवल जर सोमवारी ब्रेक होताना पाहायला मिळाली तर तुम्ही या लेवलला टार्गेट करू शकता. आता एक महत्त्वाची गोष्ट लक्षात ठेवायची आहे, जर रिझल्ट चांगला येतो आहे आणि ह्या 55,000 असेल किंवा तिकडे 24,000 असेल, या लेवलला काय होऊ शकतं, रिझल्टच्या दिवशी मार्केट 52,000 किंवा 51,000च्या आसपास सस्टेन करेल, थोडंफार प्रॉफिट बुकिंग येईल आणि दुसऱ्या दिवशी वरती जाताना पाहायला मिळेल. हे मागच्या इलेक्शनलाही पाहायला मिळालं किंवा मोठ्या इव्हेंटलाही पाहायला मिळतं. मागच्या 5 राज्यांचे ज्यावेळेस रिझल्ट आले ना, त्याही वेळेस हे चित्र पाहायला मिळालं होतं की मार्केटने काय केलं, अपसाईड सस्टेन केलं, डायरेक्ट गॅप अप त्याच्या 2 दिवसानंतर आणि एक मोठी कॅन्डल, ग्रीन कॅन्डल उभी करताना आपल्याला पाहायला मिळेल. तसंच काहीसं इथे सुद्धा पाहायला मिळू शकतं. त्याच्यामुळे 55,000 किंवा 57,000 रिझल्टच्याच दिवशी येतील असं नाही, कदाचित ते बुधवारी किंवा गुरुवारी सुद्धा येऊ शकतात, हे लक्षात घ्यायचं आहे. आता डाऊन साईड, बँक निफ्टीमध्ये जशी अपसाईड मोठी आहे ना, तशी डाऊन साईडसुद्धा खूप मोठी आहे. डाऊन साईड कुठपर्यंत येऊ शकते, तर अगदी ही जी लेवल दिसते आपल्याला इथे अगदी 42,000 ते 43,000पर्यंत. खरं अल्टिमेट लेवल ही 40,000 येते आहे, पण आपण आत्ता 40,000चा विचार नको करायला. आणि ही लेवल ओपन कधी होणार आहेत, तर ज्यावेळेस 47,400 ब्रेक होणार आहे. आत्ता 47,400ची वाट पाहण्याची आवश्यकता नाही आहे, कारण का एक्झिट पोलनुसार मार्केट वरती ओपन होईल. त्याच्यामुळे पुन्हा जर 48,400 ही लेवल ब्रेक झाली तरीही तुम्ही 42,000चं टार्गेट ठेवू शकता, म्हणजे जवळजवळ 5 ते 6 हजाराचं फॉल. पुन्हा एकदा इथे सांगतोय की 5 ते 6 हजार फॉल तुम्हाला 2च दिवसात पाहायला मिळेल अशी शक्यता नाही, कदाचित तो बुधवारी किंवा गुरुवारी येईल जर BJPचं गव्हर्नमेंट येत नाही तर, हे लक्षात घ्यायचं आहे. त्यामुळे या वीकमध्ये जेवढं म्हणून काय आपण डिस्कशन केलेलं आहे ना, ते सर्व रिझल्टवरती अवलंबून आहे. या वीकमध्ये कोणताही तुमचा सपोर्ट, कोणताही रेजिस्टन्स काम करणार नाहीत, हे लक्षात घ्यायचं आहे. सपोर्ट आणि रेजिस्टन्सचा विचार शक्यतो बुधवार किंवा गुरुवार नंतरच करायचा आहे या आठवड्यामध्ये. या आठवड्यामध्ये ज्या काही लेवल असतील त्या सर्वस्वी रिझल्टवरती अवलंबून असतील. फक्त आता ऑप्शन चेनचा डेटा काय सांगतोय, ऑप्शन चेनच्या डेटामध्ये निफ्टीमध्ये जवळजवळ 7% अपसाईड आणि 7% डाऊनसाईड दिसत आहे आणि बँक निफ्टीमध्ये जवळजवळ 16%ची अपसाईड आणि 18%ची डाऊनसाईड दिसत आहे. परंतु एक्झिट पोलनुसार आपलं 70% किंवा 70-75% चान्सेस आहेत अपसाईडचे आणि 35 to 40% chances आहेत डाऊनसाईडचे. सेम निफ्टीमध्ये सुद्धा आहे, 60 to 65% chances आहेत अपसाईडचे आणि 35 to 40% chances आहेत डाऊनसाईडचे. हे पुन्हा एकदा सांगतोय मी, चौथी वेळ आहे या व्हिडिओमध्ये रिपीट करण्याची की या आठवड्यामध्ये सर्वस्वी अवलंबून असणार आहे रिझल्टवरती, पण जास्ती चान्स आहेत अपसाईडचे, कमी चान्सेस आहेत डाऊनसाईडचे. कारण का जो काही exit poll असतो ना, कमी अधिक प्रमाणामध्ये तोच रिझल्टमध्ये कन्वर्ट होताना आपल्याला पाहायला मिळतो. जर ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा. उद्या आपण डेली ॲनालिसिसचा व्हिडिओमध्ये पाहूयात की सोमवारी आणि मंगळवारी आपला अप्रोच कसा असला पाहिजे. तर आजच्यासाठी एवढंच. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, कीप ट्रेडिंग.